सचिन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार एकजुटीचा.
चाकण एम I D सीमध्ये C I automotive India limited या कंपनीमध्ये कामगारांच्या एकजुटीनं अखेर वेतनवाढ करार करण्यात आला. प्रचंड संघर्ष केल्यानंतर अखेर कंपनीनं कामगारांच्या मागण्या मान्य केल्या आणि चौथ्या वेतन करार करण्यात आला. त्यावेळी कंपनीने साईनअप हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात माजी मंत्री व कामगार संघटनेचे संस्थापक सचिन आहेर, खेडचे आमदार बाबाजी काळे, प्रदेश सचिव ईश्वर वाघ, संघटनेचे उपाध्यक्ष विजय काळोखे, सुनील आहेर, ऐश्वर्याताई, शिवसेना शाखा प्रमुख शशिकांत आहेरकर, कंपनीतील कामगार व इतर मान्यवर आणि कंपनी व्यवस्थापनाच्या वतीनं उपस्थित राहिलेले Menon sir, Vaibhav sir, Chirag sir, Jatin sir यांच्या उपस्थितीत हा साईनअप कार्यक्रम पार पडला. पंधरा हजार आठशे सहासष्ट रुपये पगारवाढ करून दिल्याबद्दल कामगारांनी देखील सचिन आहेर, बाबाजी काळे व कंपनीचे आभार मानले. युनियन कमिटी पुढील प्रमाणे: राहुल पाटील अध्यक्ष, राकेश नलावडे उपाध्यक्ष, उमेश ठाकरे जनरल सेक्रेटरी, संदीप टिटवेकर खजिनदार, संदीप बोदडे सदस्य, तुकाराम पाटील सदस्य, कपिल दाभाडे सचिव. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.